भगूर बसस्थानकावर एसटीचा वर्धापन दिन उत्साहात संपन्न. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचा 76वा वर्धापन दिन शनिवार दिनांक 1 जून रोजी भगूर बसस्थानकावर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी छोट्या पडद्यावरील अभिनेते संतोष जुवेकर यांच्या हस्ते लालपरीचे पुष्पहार अर्पण करून तसेच श्रीफळ वाढवून पूजन करण्यात आले. कार्यक्रमास परिवहन महामंडळाच्या पंचवटी डेपोच्या वरिष्ठ आगार व्यवस्थापक श्रीमती कल्याणी ढगे, नाशिक आगार 2चे व्यवस्थापक सौरभ रत्नपारखी, वाहतूक निरीक्षक मच्छिंद्र पवार, सहाय्यक वाहतूक निरीक्षक पूजा रावत, पोटाडी प्रॉडक्शनचे कृष्णा मरकड आदी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. इगतपुरी आगाराचे आगार प्रमुख ज्ञानेश्वर आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या कार्यक्रमात भगूर बसस्थानकाचे वाहतूक नियंत्रक अंबादास आवारी, प्रभारी वाहतूक नियंत्रक HK Kholamkar, SR Bokad, चालक गोरख जाधव यांनी प्रवाशांचे स्वागत करून त्यांना पेढे वाटप केले. याप्रसंगी आगार व्यवस्थापक कल्याणी ढगे यांनी अभिनेता संतोष जुवेकर यांना लालपरीची प्रतिकृती भेट स्वरूपात दिली. प्रवाशांनीही ST महामंडळाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा प्रदान केल्यात. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, भगूर, नाशिक.